पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षांच्या अडचणी वाढल्यात. शंतनू कुकडे प्रकरणात नाव आल्यानंतर पुणे शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असलेले दीपक मानकर हे चर्चेत आले. याच दीपक मानकरांनी बनावट कागदपत्रे सादर करून पोलिसांची दिशाभूल केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत सहभाग आहे. अजितपवार उपमुख्यमंत्री आहेत आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत. अशातच पुणे शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहराध्यक्षांवर गुन्हा दाखल झाल्याने पुणे शहराच्या राजकारणात मोठी चर्चा होऊ लागली आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष असलेले दीपक मानकर यांचे नाव या प्रकरणात नेमकं कसं आलं? हा शंतनू कुकडे नेमकं कोण आणि त्याच्या प्रकरणाचा तपास सुरू असताना दीपक मानकर हे नाव कसं, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचा शंतनू कुकडे हा राज्य उपाध्यक्ष होता. शंतनू कुकडेला पुणे पोलिसांनी काही महिलांच्या तक्रारीनंतर बलात्काराच्या गुन्ह्यात अटक केली होती. या संदर्भात पोलिसांनी शंतनू कुकडेची अधिक तपासणी केली असता त्यांच्या बँक खात्यावरून शंतनू कुकडे आणि दीपक मानकर यांच्यात 1 कोटी रुपयांची देवाणघेवाण झाल्याचं आढळून आले. त्यामुळे पुणे पोलिसांनी दीपक मानकर यांना चौकशीसाठी बोलावले होते. यावेळी दीपक मानकर यांनी शंतनू कुकडेसोबत कोणताही आर्थिक व्यवहार झाला नसल्याचा दावा केला होता. तसेच या संदर्भात दीपक मानकर यांनी कागदपत्रे सादर केली होती. दीपक मानकर यांनी सादर केलेल्या कागदपत्रांची सत्यता पडताळणी केली असता ही कागदपत्रे बनावट असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आले आणि इथेच दीपक मानकर यांच्या अडचणी सुरू झाल्या. त्यानंतर दीपक मानकर यांच्या विरोधात बनावट कागदपत्रे सादर करून पोलिसांची फसवणूक केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला. पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशनमध्ये शंतनू कुकडेवर परदेशी महिलेवर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी शंतनू कुकडेला पुणे पोलिसांनी अटक केली होती. या गुन्ह्याच्या तपासात शंतनू कुकडेच्या बँक खात्यावरून कोट्यवधी रुपयांची आर्थिक उलाढाल झाल्याचं निष्पन्न झाले आहे. आरोपी शंतनू कुकडेचा सीए रोनक जैन याच्या खात्यावरून मानकर यांच्या खात्यावरून मानकर पिता पुत्रांच्या खात्यावर जवळपास 1.75 कोटी रुपये आल्याची माहिती समोर आली आहे. याच कुकडे यांच्या प्रकरणात दीपक मानकर यांची चौकशी करण्यात आली होती. त्यामुळे मानकर यांनी बनावट कागदपत्राच्या साहाय्याने जमीन व्यवहार केल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक मानकर यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले होते. नवनाथ जैन यांच्या बँक खात्यातून आमच्या बँक खात्यात पैसे आले आहेत. आमच्या एका जमिनीचा व्यवहार आहे, तो रोनक यांच्यासोबत झाला आणि त्याची कायदेशीर इसार पावती देखील झालेली असून शंतनू कुकडे यांचे वैयक्तिक जीवन आणि त्यांचे आर्थिक व्यवहार यांच्याशी आमचा काहीही संबंध नाही, असं दीपक मानकर यांनी त्यावेळी म्हटलं होतं. दरम्यान याच प्रकरणामध्ये आता दीपक मानकर यांनी पोलिसांना जी कागदपत्र सादर केली आहे तीच बनावट असल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झालं आहे. त्यामुळे पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली दीपक मानकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सत्तेतील पक्षाच्या शहराध्यक्षावर गुन्हा दाखल झाल्याने या प्रकरणाला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे.
गुन्हा दाखल झाल्यानंतर दीपक मानकर या प्रकरणाबाबत काही खुलासा करतात का किंवा त्यांच्यावर काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि तसंच अजितपवार त्यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई करतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
समर्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी आधीपासून एक गुन्ह्याचा तपास चालू होता. सदरचा तपास करत असताना ज्या ज्या ठिकाणी तसे प्रकारचा आर्थिक व्यवहार झाला होता त्याचा पुढील तपास करण्यात आला आणि पुढील तपासादरम्यान आम्हाला जे जे माणसाच्या अकाउंटमध्ये तपास करण्यात आला, अधिक तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की एका व्यवहार करत असताना एक जे डॉक्युमेंट आहे तो फोर्ज करण्यात आला होता. ते फोर्ज डॉक्युमेंट ज्यावेळी आम्हाला तपासादरम्यान मिळाला त्याची सखोल चौकशी करण्यात आली आणि सदरचा जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटवर एक स्टाम्प पेपरवर त्याचे जे ओरिजिनल नंबर आहे किंवा त्यातली जे सही आहे, त्यातले शिक्के आहे, ते बॅकडेटेड आहे आणि ते अष्टाम नंतर घेतला गेला आहे कोशागारामधून. हे सगळा ज्यावेळी तपास करण्यात आला तर फॉल्स डॉक्युमेंट समोर आला. त्याप्रमाणे ही जे डॉक्युमेंट होता ते रौनक जैन आणि दीपक मानकर याचे मध्ये झाला होता आणि याचा संबंध रेड हाऊस फाउंडेशन जे शंतनू कुकडेची आहे त्याच्यामधून झालेले आर्थिक व्यवहाराबरोबर होता. म्हणून सदरचा गुन्हा हा तिघा व इतर काही इसमाविरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनला 337(2), 340(2) आणि 338 आणि 3(5) भारतीय न्याय संहिताखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पुढची प्रक्रिया काय राहणार आहे? अटक करता येणार आहे का?
ही जे केस आहे त्यामध्ये ते बेलेबल ऑफेन्स नाही आहे, परंतु सदरचा पुढील जे तपास आहे ते त्याची टेक्निकॅलिटीवर तपास चालू आहे आणि पुढचा जे काही ॲक्शन होणार त्यामध्ये आपल्याला अवगत करण्यात येणार आहे. त्यासाठी ते आपल्याला अवगत करण्यात येणार आहे. तपासाची ती प्रक्रिया चालू आहे.